नमस्कार, मी स्वरा आणि आपण पाहत आहात चोवीस Taas Mahanagar. अनंत श्री विभूषित जगद्गुरू रामानंदाचार्य श्री स्वामी नरेंद्राचार्य महाराज नाणीज धाम निवासी यांच्या स्वस्वरूप संप्रदायातर्फे अनेक सामाजिक उपक्रम चालवले जातात. त्यापैकीच एक म्हणजे ब्लड इन नीड बीन. या उपक्रमांतर्गत जिथे रक्ताची गरज तिथे पुरवठा या संकल्पनेनुसार रक्ताचा पुरवठा करण्याचा संकल्प या संप्रदायाने उचलला आहे. यासाठी वर्षातून एकदा रक्तदान शिबिर संपूर्ण महाराष्ट्रभर आयोजित केले जाते. तसेच जेव्हा गरज असेल तेव्हा रक्तदाते म्हणजेच डोनर उपलब्ध करण्यासाठी या रक्तदात्यांची नोंदणी करून घेण्याचं कामही हा संप्रदाय करतो. त्याच अनुषंगाने दिनांक दोन जून दोन हजार चोवीस रोजी भाईंदर पूर्व येथे नवघर नाका या ठिकाणी हनुमान मंदिराच्या समोर बीन डेस्क लावण्यात आला होता. या उपक्रमात संप्रदायातील वीस युवा यांनी सेवा केली आणि पंचवीस रक्तदात्यांची नोंदणी या अभियानात केली गेली.
जगद्गुरू नरेंद्राचार्यजी महाराज संस्थान यांच्यातर्फे ब्लड इन नीड ही सेवा जी राबवली जाते, त्यामध्ये आम्ही प्रत्येक गरजू व्यक्तीला एक नंबर दिलेला आहे, युनिव्हर्सल नंबर आहे जो तुम्हाला इथे फ्लॅश होतो आहे. त्या नंबरवर तुम्हाला येऊन एकदा कॉल करून तुमची रिक्वेस्ट रजिस्टर करायला लागते आणि विदिन वन वन डे आपण ते आपण अरेंज करून घेतो. आता जो सध्याची परिस्थिती बघता आपल्याला रक्ताची खूप गरज आहे, तसंच रक्त जे ब्लड बॅग आहेत ते कमी प्रमाणात उपलब्ध आहेत. तर त्यासाठी आम्ही जो आता उपक्रम लागव राबवतो आहे, जो मीरा भाईंदरमध्ये राबवतो आहे, तो डोनरसाठी राबवतो आहे. म्हणजे जेव्हा जिथे असेल तिथे जर डोनर आपल्याला उपलब्ध करून देता येईल त्या ते पण आपण फ्री कॉस्टवर आपण हे करतो, ह्याच्यामध्ये कुठेही पैसे घेतले जात नाहीत. तर मी मीरा भाईंदरमधल्या सगळ्या लोकांना एक आवाहन करतो की सगळ्यांनी या संस्थेशी जुडा आणि या संस्थेमार्फत स्वतःला डोनर म्हणून घ्या आणि जर गरज लागली तर ब्लड इन नीडमध्ये बॅग पण मिळवा फ्रीमध्ये.
अनंत श्री विभूषित जगद्गुरू रामानंदाचार्य श्री स्वामी नरेंद्राचार्य महाराज नाणेधाम निवासी यांच्या स्वस्वरूप संप्रदायातर्फे अनेक सामाजिक उपक्रम राबवले जातात. त्यापैकीच ब्लड इन नीड हा एक उपक्रम. ब्लड इन नीड म्हणजे गरज असेल तेव्हा रक्त. हॉस्पिटलमध्ये शस्त्रक्रियेदरम्यान किंवा इतर कुठल्याही कारणास्तव रक्ताची अत्यंत लगेच गरज असते, तर ही गरज भागवण्यासाठी या संप्रदायाने ब्लड इन नीड ही हा उपक्रम सुरू केलेला आहे. या अंतर्गत इथे एक मोबाईल नंबर दिलेला आहे. जेव्हा पण कोणाला अशी रक्ताची अत्यंत निकड भासते त्यावेळेला त्यांनी या नंबरवर कॉल करायचा आहे. मग त्यांना आमच्या ह्या संप्रदायातर्फे जे डोनर आहेत त्या डोन तो डोनर तिकडे जवळपास ती त्या ठिकाणी असलेला त्याला पाठवलं जातं आणि त्यांची रक्ताची जी गरज आहे ती पूर्ण केली जाते. अशा पद्धतीने ही ब्लड इन नीड हा उपक्रम राबवला जातो.